नमस्कार मित्रांनो, आजकाल आळंदी येथे पळून जाऊन लहान मुलं मुली खूप लग्न करत आहेत. हे सर्रास चुकीचं आहे. तुमचं वय जर कमी असेल, कायद्याने अठरा वर्ष एकवीस वर्षापेक्षा कमी असेल तर हे तुमचं लग्न चुकीचं आहे. याबरोबर मुलावर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि यामध्ये दोन्ही पण परिवाराला त्रास होऊ शकतो. जर आपलं वय पूर्ण असेल मग मात्र आपण या ठिकाणी आळंदीला जाऊन लग्न करू शकता. तुमची इच्छा असेल तर करू शकता, कारण कायदा तुम्हाला हा अधिकार देतो आपलं वय पूर्ण असेल तर. पण त्या ठिकाणी जे तुम्हाला प्रमाणपत्र भेटतं, आळंदीला बऱ्याच मंदिर किंवा विवाह संस्था असं लग्न लावून देतात हिंदू विवाह कायद्यानुसार पंचपदी वगैरे गोष्टी करून. पण हे लग्न तेवढ्यापुरतंच पक्कं नसतं. तुम्हाला ह्या लग्नाचं प्रमाणपत्र जे मंदिर देतं ते घेऊन तुम्हाला त्या लग्नाची तुमची का कायदेशीर नोंदणी पण करावी लागेल. नोंदणी झाली, सगळं झालं, तुम्हाला आता पाहिजे संरक्षण. तर एक जजमेंट आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचं, यामध्ये अशा विवाहांना कशा प्रकारे सुरक्षित करायचं याबद्दल लिहिलेलं आहे. हे जजमेंट तुम्हाला कॅप्शनमध्ये मी सांगत आहे, कॅप्शनमध्ये जा, जजमेंटची कॉपी घ्या आणि आपल्या कायद्याबद्दल सजग राहा आणि मला फॉलो करा. आणि काही असे प्रश्न तर मला विचारू शकता. धन्यवाद.